नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, कांदा चाळ अनुदान योजना बांधवांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला कांदा चाळ बांधकामासाठी 50% अनुदान दिले जाते. शेतकरी बांधवांनो, या योजनेबद्दल आपण आज व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तसेच या योजनेचे निकष कोणते, अटी कोणत्या, कागदपत्रे कोणते लागणार, अर्ज कोठे करायचा व कसा करायचा याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा थोडक्यात अनुदानाचा तपशील म्हणजे 25 टनापर्यंत प्रति टन 5000 रुपये अनुदान, तसेच 25 ते 500 टनापर्यंत प्रति टन 8000 रुपये खर्च धरला तर गृहीत अनुदान 4000 रुपये, तसेच 500 ते 1000 टनापर्यंत प्रति टन 6000 रुपये खर्च गृहीत धरून 3000 रुपये प्रति टन अनुदान मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, हा झाला या योजनेचा थोडक्यात तपशील. पण या योजनेचा अर्ज करण्यासाठी कोणते कागदपत्र लागणार? शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणताही कागदपत्र लागणार नाही शिवाय फार्मर आयडीचे. फार्मर ID हा असा एकच कागदपत्र आहे जे की तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायला लागणार आहे. बांधवांनो, अर्ज करायचा असल्यास खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.